अरे बापरे, काय सांगतोस? बरं बरं, ठेवतो फोन. आपलं काय रोजच. काय हो, काय झालं? अगं, त्या बंड्याच्या बिल्डिंग मध्ये तो धोंड्या नाही राहायचा का, तिसऱ्या माळ्यावर? त्यांनी त्याच्या बायकोला म्हणे हकलून दिलं घरातून. का? म्हणे सारखी पैसे मागायची धोंड्याला. कसं काय जमतं लोकांना काय माहिती. म्हणजे तुम्हाला जमवायचंय का तसं? अगं, मी आपला साधा माणूस, मला कसलं जमणार आहे? जमलं असतं तर केलं असतं. काय बोलतीयस? जमून करायचं काय मला इथे? म्हणजे करायचं असतं तर केलं असतं. छे ग, काही पण वेड्यासारखं बडबडू नकोस.
और अभी तो रुको.
बाई, म्हणजे आता मी वेडी? लावा मला हाकलून घरातून. ए, काय चाललंय तुझं? काही काम कर जा. मी रिकाम टेकडी, मी रिकाम टेकडी, हेच ऐकायचं राहिलं होतं रे देवा. अगं, मी कुठे म्हणालो तुला रिकाम टेकडी? अक्कल, हा बोलले मी, अक्कल शून्य, निर्बुद्ध, बिंडोक. काढा मला घराच्या बाहेर. देवा, काय केलं होतं मी मागच्या जन्मी? अगं माझी हुशार बायको, जरा आत जाऊन पडतेस का? बरं वाटेल तुला. आत की घराच्या बाहेर म्हणायचंय तुम्हाला? काढलाच शेवटी या माणसाने मला घराबाहेर.
खत्म.
कुठे जाऊ मी आता? कोणी घर देता का घर? एका तुफानाला कोणी घर देता का घर? अरे माझं कर्मा.
क्लाइमैक्स अभी बाकी है.
झालं तुझं? सांग पटकन, कुठे जायचं? आता तुम्ही एवढा आग्रह करतात तर चला.
समझ रहे हो आप?
आधी आपण पिक्चर बघायला जाऊ, मग त्याच्यानंतर शॉपिंग आणि मग तिकडून डिनर आणि मग घरी यायचं. चालेल, मग घरी येऊन उद्याचं प्लॅनिंग करू. मी तो पिवळा ड्रेस घालू? घाल हो घाल.